श्रीराम. शरणागतांची वाहे चिंता, तो एक सद्गुरुदाता. जैसे बाळक वाढवी माता, नाना यत्ने करुनी. हे समर्थ रामदास स्वामींचे वचन किती यथार्थ आहे याची आजच्या एकविसाव्या शतकातही प्रचिती घेणाऱ्या काही साधकांचे मनोभाव जाणून घेण्याची सुसंधी या कार्यक्रमातून आपल्याला उपलब्ध होणार आहे. शरणागत व समर्पित साधकाच्या पारमार्थिक उन्नतीसाठी सद्गुरू अहोरात्र झटत असतात. त्याचबरोबर साधकांच्या साधनेतील अडथळ्यांवर मात करण्याची प्रेरणाही हृदयस्थ राहून ते देत राहतात. याबद्दलचे स्वानुभव कथन साधकांमधील परिसंवादातून व परमपूजनीय स्वामी मकरंदनाथांच्या उत्स्फूर्त मार्गदर्शनातून व्यक्त होणार आहे.